माझं नाव राजश्री सुरवाडे आणि मी राजश्री संघमित्रा महिला सामाजिक बौद्धेश फाउंडेशनची अध्यक्ष आहे. एक समाजसेविका म्हणून मी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आपण बघितलं असेल, आता काही दिवसापासून एक विषय सारखा चर्चेमध्ये होता. आमदार साहेबांना, जसं संजूभाऊ सावकारे असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानास्पद जे वक्तव्य समोर आलं, त्यावर जागोजागी निषेध होत होता. आणि या घटनेची जेव्हा आम्ही चौकशी केली तर त्याच्यामध्ये आम्हाला निदर्शनात आलं की भूषण बी पाटील नावाचा जो व्यक्ती होता, त्या व्यक्तीने त्याच्या फेसबुक अकाउंटवर लाईव्ह येऊन 5 तारखेला ही घटना झालेली आहे असं आम्हाला कळालं आणि 6 तारखेला आणि 7 तारखेपासून कंटिन्यू त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे, भुसावळला असेल किंवा वरणगावला. तर त्याने फेसबुक लाईव्हला येऊन त्यांनी परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याबद्दल अगदी खालच्या थरावर जाऊन अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करत त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी जयभीम समाजाचाही अपमान केलेला आहे, जयभीम समाजाबद्दलही तो बोललेला आहे. त्याचबरोबर ह्या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे यांच्याबद्दलही अश्लील शिवीगाळ करत त्यांच्या पत्नी सौभाग्यवती आदरणीय रजनीताई सावकारे, ज्या एक समाजसेविका आहे, आदर्श समाजसेविका आहे, प्रतिष्ठा महिला मंडळाच्या त्या अध्यक्ष आहे, अशा आदर्श महिलेला तक्का अगदी गलिच्छ आणि अश्लील शब्दामध्ये एक स्त्रीजातीचा अपमान ते बघितल्यानंतर अक्षरशः अंगामध्ये आग सडसडत आहे की त्या व्यक्तीला भेटला तर तिथंच आम्ही जाळून टाकू, इतकी आग आमच्यामध्ये घुसलेली ते सगळे शब्द ऐकून. त्याचबरोबर इथं न थांबता त्या व्यक्तीने आपले जळगाव जिल्ह्याचे SP साहेब आणि DSP साहेब यांनाही शिवीगाळ करत मी कोणाच्या बापाला घाबरत नाही किंवा जेही गलिच्छ शब्द त्यांनी आमच्या पोलीस प्रशासनाबद्दलही वापरलेले आहे त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर त्यांनी लेवा पाटील समाज असेल, थोरगावकर समाज असेल, सावदेकर समाज असेल, ह्या समाजाबद्दल अपमानजनक वाक्य उच्चारत त्या समाजातल्या महिलांबद्दल अश्लील शब्द शिवीगाळ करत त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर आमदार साहेब, वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, त्याचबरोबर जगनला ठोकेल असं आमच्या बौद्ध समाजाचे ज्येष्ठ नेते चळवळीतले जगनभाऊ सोनवणे यांनाही त्यांनी मारण्याची धमकी दिलेली आहे आणि रजनीताई सावकारे यांना ॲसिड टाकेल असं त्यांनी उच्चारलेलं आहे, ॲसिड टाकून मारण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे. तर ह्या सदर सर्व घटनेचा निषेध म्हणून आज रोजी आम्ही SDP आपलं प्रांताधिकारी साहेबांना विविध मागण्या आम्ही याच्यामध्ये केलेल्या आहे. मागण्यांमध्ये आमची पहिली मागणी आहे की सदर केसची सखोल चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये कोणी मास्टर माइंड आहे का? अक्षय विकृती समाजामध्ये कशी काय पसरत आहे? वेळोवेळी आपल्या महाराष्ट्रात असेल, भारत देशात असेल किंवा भुसावळ शहरामध्ये महापुरुषांच्या विटंबना सातत्याने घडत आहे. कुठेतरी आपला सामाजिक सलोखा बिघडण्याच्या तयारीमध्ये दिसत आहे आणि याचा भविष्यामध्ये वाईट परिणाम होऊ शकतो, त्यामुळे याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. त्याचबरोबर सदर केसेसमध्ये त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हावी, सदर केस ही फास्टॅग कोर्टात चालून 6 महिन्याच्या आत निकाल लागून त्याच्यावर फाशीची शिक्षा व्हावी असं कठोर कारवाईसाठी आम्ही इथे मागणी केलेली आहे. त्याचबरोबर संजूभाऊ सावकारे आणि त्यांच्या पत्नी आदरणीय रजनीताई सावकारे असतील किंवा आमचे जगनभाऊ सोनवणे असेल, यांना पोलिसांनी प्रोटेक्शन द्यावं, अशीही मागणी आम्ही ह्या केसेसमध्ये केलेली आहे. तर आणि त्यांनी काय?
तसेच त्यांनी वकील, जे वकील केसेस घेतात त्यांचाही अपमान करतो, त्यांनाही
तो सातत्याने त्याच्याबद्दल असं आम्हाला माहिती पडलेलं आहे की यापूर्वीही त्याने असे काही प्रकार केलेले आहेत. त्यात वकील बांधवांना देखील त्याने वेळोवेळी अपमानित केलेलं आहे. याच्यापूर्वी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, अशा तक्रारी त्याच्या समोर आलेल्या आहेत. तर वास्तविक पाहता तो नेहमी असं करत असतो. तर असं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे करण्यामागे कोणीतरी मास्टर माइंड आहे का की जो समाजामध्ये अशी विकृती निर्माण करतोय? तर याचा सखोल तपास व्हावा, कायदेशीर त्याच्यावर गुन्हे दाखल आता झालेले आहे. फक्त मागणी आमची एकच आहे की त्याची जामीन होता कामा नाही, त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे, ही शासनाला आम्ही विनंती करतो. आणि आज रोजी हा जो व्यक्ती आहे भूषण बी पाटील, त्याचा आमच्याकडे फोटो आहे. आम्ही अर्जासोबत त्याचा हा फोटो फेसबुक लाईव्ह जेव्हा त्यांनी केला होता त्या लाईव्हचा आम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढलेले आहे आणि अर्जासोबत त्या व्यक्तीच्या आम्ही इथे अधिकाऱ्यांना फोटोसह अर्ज दिलेला आहे. तर आमची शासनाला एवढीच मागणी आहे की त्याची जामीन होता कामा नाही, त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. एवढं आमचं महिला विविध संघटना असतील, भुसावळ शहरातल्या हॉकर्स असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आमच्या महिला असतील, आमच्या वकील भगिनी असतील किंवा समाजातल्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असतील, आज आम्ही सगळं मिळून इथं आलेलो आहोत. ह्या सदर घटनेचा आम्ही निषेध करतो आणि भविष्यात असं कोणी करण्याच्या आधी विचार केला पाहिजे, एवढं शासन त्यांच्यावर कडक झालं पाहिजे. आज रोजी ही आम्ही जाहीरपणे त्यांचा निषेध व्यक्त अर्जाद्वारे केलेला आहे. एवढी मागणी आमची शासनाकडे आहे.
वकील साहब, आप क्या बोलना चाहेंगे?
जो शासन का रिस्पेक्ट नहीं करता, जैसे एसपी साहब बोलिए, आमदार साहब बोलिए, मैडम का, लेडीज लोगों का, तो ऐसे आदमी को कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए. हमारे जो सीनियर वकील से जो उनके केसेस लेते हैं, अगर उनके भी खिलाफ वो कुछ बोलता है तो मुझे लगता है कि वकील संगठन ने भी उसका केस नहीं लेना चाहिए और उसको कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए. और जो सबसे ग्रेट हमारे जो बाबा साहेब आम्बेडकर है, जिन्होंने हमको आज यहाँ पे खड़े रहने लायक बनाया, उनका अगर वो अपमान करता है तो सबसे पहले उनकी रिस्पेक्ट करते हुए उसको सजा मिलनी चाहिए.